संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी वाल्मिक कराडला फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी आणि समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी यांनी औरंगजेब समर्थनार्थ काढलेल्या विधानाच्या निषेधार्थ शिंदे शिवसेनेच्या वतीनं उपजिल्हाप्रमुख सतीश मलमे यांच्या नेतृत्वाखाली शिरोळ तहसील कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात आले. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी वाल्मिक कराडला फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी आणि समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी यांनी औरंगजेब समर्थनार्थ काढलेल्या विधानाच्या निषेधार्थ शिंदे शिवसेनेच्या वतीनं शिरोळ तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. यावेळी वाल्मिक कराड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारो आंदोलन देखील करण्यात आले. यावेळी उपजिल्हाप्रमुख सतीश मलमे यांनी सरपंच देशमुख हत्याकांडातील वाल्मिक कराड सह आरोपींना फाशीची शिक्षा मिळावी आणि अबू आझमीवरही सरकारनं कारवाई करावी अशी मागणी केली. यावेळी आंदोलनात सतीश मलमे, चंद्रकांत मोरे, महिला आघाडीच्या उपजिल्हा प्रमुख माधुरी टाकारे, अर्चना भोजने, राकेश खोंद्रे, प्रवीण दळवी, आकाश शेंगाडे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते. दरम्यान सध्या संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे फोटो पाहून सर्वत्र संतापाची लाट उसळली, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं आंदोलन करून कराड आणि इतर आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी सरकारकडे केल्यानं शिंदे आणि अजित पवार गटात दरी निर्माण होणार आहे.
येणाऱ्या काळामध्ये असे सर्वसामान्य गावातील जर लोकप्रतिनिधी हत्या होत असेल तर त्या ठिकाणी सर्वसामान्य जर त्या गावचा प्रमुख जर सेफ होत नसेल तर त्या गावची जनता काय सेफ असणार आहे आणि त्या जनतेला न्याय कुणाला मागायचा ही देखील भविष्यकाळात आपल्याला विचार करण्याचा प्रसंग येणार आहे. आज बीडमध्ये झालं, उद्या आपल्या कोल्हापूर होईल, सांगली साताऱ्यामध्ये होईल. तर ह्या निर्गुण अशा क्रूर गुंडवृत्तीला या ठिकाणी ठेचणं काळाची गरज आहे. त्यामुळं माझी आपल्या माध्यमातून शासनाला, माझ्या आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की अशा लोकांना आपण फाशीपेक्षा त्यांना त्यांचा गोळ्यावर एन्काउंटर करावा अशा पद्धती भूमिका ठिकाणी व्यक्त करतो. आणि आपल्याला ह्या सर्व त्या देशमुख कुटुंबियांना आपल्या शासनाच्या माध्यमातून त्यांना न्याय मिळावा ही या ठिकाणी आपल्या भूमिका.